जन्मदाता बाप की नराधम, पोटच्या अल्पवयीन मुलीसोबत काही महिन्यांपासून नको ते कृत्य, वैतागलेल्या आईची पोलिसांकडे धाव. सांगलीतील घटनेनं संताप. सांगलीतील जत तालुक्यात बाप आणि मुलीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. जत तालुक्यात बापाकडून तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडलेली आहे. या निर्दयी बापाला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या असून त्याच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सांगलीतील जत तालुक्यातील पूर्व भागामध्ये तेरा वर्षाची पीडित अल्पवयीन मुलगी आपल्या कुटुंबासमवेत राहण्यास आहे. गेल्या चार महिन्यांपासून तिच्या बापाकडून तिच्यावर लैंगिक अत्याचार केले जात होते आणि ही बाब आईच्या लक्षात आल्यानंतर पीडितेच्या आईने पतीला याबाबत समज दिली होती. परंतु निर्दयी बापाकडून मुलीवर वाढत असणाऱ्या लैंगिक अत्याचारास अखेर पीडितेच्या आईने वाचा फोडली. बापाकडून वारंवार होत असलेल्या अत्याचाराला कंटाळलेल्या पीडितेने पोलिसात धाव घेत लैंगिक अत्याचाराची तक्रार दाखल केली आहे. याबाबत उमदी पोलिसांनी तातडीनं नराधम बापास अटक केली असून त्याच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु मुलीवरच बापाकडून गेल्या चार महिन्यांपासून वारंवार लैंगिक अत्याचार होत असल्याची घटना घडल्यामुळे या घटनेबाबत संताप व्यक्त केला जातो आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.